दोन मुख्याध्यापक व शंभर बोगस दाखले घेणाऱ्यावर कारवाई होणार, किरीट सोमय्या. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथे बनावटी बोगस दाखले उघडकीस करण्यासाठी विशेष मोहिमेअंतर्गत किरीट सोमय्या यांचा नियोजित दौऱ्यानुसार प्रचंड पोलीस बंदोबस्तात त्यांचे आगमन झाले. प्रथम आपल्या पदाधिकाऱ्यांशी भेटी घेऊन नंतर नगर परिषद येथे दुपारी अडीच वाजता बंद द्वार नगर परिषद मुख्य अधिकारी लोहकरे व नगर परिषद अधिकाऱ्यांशी तब्बल दीड तास चर्चा झाली. त्यानंतर स्थानिक तहसीलदार पुष्पा सोळंके व अधिकाऱ्यांसोबत पंधरा मिनिटे चर्चा करून पोलीस स्टेशन गाठले. पोलीस स्टेशन येथे ठाणेदार सूरज बोंडे व पोलीस उपविभागीय अधिकारी ठाकरे यांच्याशी बोगस जन्म दाखल्यावर कारवाई संदर्भात चर्चा करण्यात आली. अमरावती येथील मुख्याध्यापकावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अंजनगाव सुर्जी येथील दोन मुख्याध्यापकावर कारवाई करण्यात येईल. शंभर बनावट बोगस नोंदीच्या आधारे जन्म दाखले घेणाऱ्यावर कारवाई केली जाणार आहे. आम्ही अधिकची एकशे एकोणचाळीस बोगसची यादी अधिकाऱ्यांना दिली आहे. पाचशे लोकांचे बोगस जन्मदाखले देण्यात आले, ते रद्द करण्यात आल्याची तसा संवाद पत्रकारांशी बोलताना सोमय्या यांनी व्यक्त केला. यावेळी किरीट सोमय्या यांच्या दौऱ्यानिमित्त राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल व स्थानिक पोलीस कर्मचारी असा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला होता. यावेळी किरीट सोमय्या यांच्या समवेत भाजपाचे पदाधिकारी माजी आमदार रमेश बुंदिले, सुधीर गोळे, विक्रम पाठक, मनीष मेन व महिला आघाडीच्या नेत्या नीता बोचरे ह्या यावेळी उपस्थित होत्या.
Police station हा पोलीस स्टेशन.
हां, नमस्कार. अंजनगाव सुर्जी येथे किरीट सोमय्या हे आले होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांनी जन्माचे दाखले बोगस दाखले इथं आढळलेले आहेत, पाचशेच्या वर काही दाखले आहेत, परंतु शंभर दाखले परफेक्ट दाखले या ठिकाणी बोगस असल्याचा आढळलेला आहे. त्यांच्यावर येत्या काही दिवसामध्येच गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात येईल. त्याचप्रमाणे अमरावतीला एका मुख्याध्यापकाला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे अंजनगावसुद्धा काही जा दाखले चुकीचे दाखले देणाऱ्या दोन मुख्याध्यापक आहेत, त्यांनासुद्धा अटक करण्यात येईल असं यावेळी किरीट सोमय्या यांनी सांगितलं.
अंजनगाव सुर्जी येथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करून बनावटी कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यात आले आहे. पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार तिघांनी चौकशी सुरू केली आहे. पुढच्या चार दिवसात आणखीन शंभर लोकांना आरोपी केले जाणार. ज्यांनी देशाच्या सुरक्षेशी खेळायचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसाकडे इथे तो पैदा झाला त्याचं एकही कागदपत्र नाही. आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि अर्जावर दुसरी, या सगळ्यांवर कारवाई होणार.
आतापर्यंत किती झाले सर आता?
अंजनगाव सुर्जीमध्ये मी आतापर्यंत एकशे एकोणचाळीसची यादी पुराव्यासह दिलेली आहे. पाचशे पेक्षा थोडे कमी आदेश देण्यात आले आहेत. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली नाही. तहसीलदार कार्यालयात पण चुका झाल्या आहेत आणि या पाचशेचा पाचशे रद्द करण्याचा आदेश निघाला आहे. पण त्यातनं शंभरहून अधिक लोकांना माझी माहिती आहे, अंजनगावचा दोन शाळेतल्या हेडमास्टरनी बोगस शाळेचे दाखले दिले आहेत, त्यांच्यावरही कारवाई होणार. अमरावती शहरात दोन हेडमास्टरची अटक करण्यात आली आहे. अमरावती अंजनगाव येथे पण होणार. ओके.
साहेब, एकोणीसशे एकोण.